एक तीरमध्ये दोन शिकार कसा करतात त्याला सांगतो. तर रामराम मंडळी, जय खानदेश. आपला भाऊची वाट पाहतो मी सकाळी सकाळी. कुठे गेला म्हटलं, चाल ना भाऊ लवकर. म्हटलं थांब रे म्हणे भाऊ, आपल्या बाबाला बूट गुट देऊ दे म्हणे. आता बाबा आपल्याकडे ढोरांसाठी कामाला आहे. मग कसं बाबाचा बूट वगैरे फाटला तर म्हटलं बाबा घालून पाय, चालून पाय, पण बाबा तर काही वापस आलाच नाही. म्हटलं भाऊ जाऊ द्या बाबाला, तुम्ही आता एक काम करा, ट्राली लावा पटापट. आणि आपला पहा म्हटलं भाऊ हत्ती येऊन बसलेला आहे. ट्राला होता भाऊ, केळीचा माल काढणार अर्जंटमध्ये. मग कसं आपले गुलाब घालले दोन बनवून तिथे पाठवलं रस्त्याने डायरेक्ट दुवारी. म्हटलं जंगलात आग लागलेली आहे. मग कसं पोहोचलो भाऊ शेतामध्ये, ट्राला मस्तपैकी रवाना केला आणि आपण आल्या भाऊ आपल्या कामासाठी. आता मित्रांनो, तुम्ही जे जॉईनर वगैरे पाहताय, एक तीर में दोन शिकार आहे, कारण की एका जॉईनरमधून दोन नडींना पाणी व्यवस्थित भेटणार आहे. त्यामुळे असं जॉईनर वगैरे आपण ठिकठिकाणी ठेवून दिले आणि निघालो आपण महिला मंडळाकडे. म्हटलं चला महिला मंडळांना कामाला लावून देऊ. मग नड्या वगैरे थोडाफार बाकी होत्या. म्हटलं उरका फटाफट, तुम्ही ना थंडी याला मस्त काम करता आणि ऊन कधी पडलं हे पण गरम होऊन जाता भाऊ. मग कसं त्यांच्यावर काम होत नाही. मग त्यांना लावलं फटाफट कामाला, वापस आलो आपल्याकडे. म्हटलं उरका फटाफट, तू पण लाग भाऊ कामाला, मार दे म्हटलं भाऊ जॉईनर. आता हे जॉईनर मस्तपैकी घेतला आणि मस्तपैकी नडी लावला. त्या एका जॉईनरला दोन नडींना मस्तपैकी पाणी वगैरे भेटेन, सारखं पाणी ना कमी ना जास्त. मग कसं उन्हाळ्यात भरपूर पाणी लागतं भाऊ केळीला, भले आपण डोस वगैरे नाही दिला पण केळीला नियोजन पाहिजे पाणीचं 3-3 4-4 तास, त्यामुळे एवढी हायपच चालू होती. मग असं करत करत आम्ही पोहोचलो भाऊ डायरेक्ट बांधाजवळ. म्हटलं गड्याला शेवटची नडी तूच लाव भाऊ आणि चाल म्हटलं फटाफट, तू पण जेवण वगैरे करून घे. मग पोहोचलो आम्ही आपण फार्म हाऊसकडे. मग आपली गुलाब काढली, चला म्हटलं आपल्या ट्रालाकडे जाऊ. आता तुम्ही जी पत्ती पाहताय आपण दुसऱ्या शेतातून आणली, आपल्या शेतातून कापलेली नाही, कारण का उन्हाळा भरपूर चालू आहे आणि कसं आहे आपला माल भरपूर उरलेला आहे, त्यामुळे कसं आपण रिक्स वगैरे घेतले नाही. आणि आपल्या बागेचा तुम्ही बघू शकता वादा कितला खतरनाक आहे, हिरवागार चमकतंय. तर मित्रांनो, अर्धी गाडी पण झालेली नाही, तर पूर्ण दिवस जाणार आहे. तोपर्यंत तुमच्या भावाला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आदेश द्या, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश.